नाही चॅनल्स आणि खरं तर वर्तमानपत्रात मी बातमी अशी वाचली की महाराष्ट्राचे लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे एल ओ पी ऑफ ऑपोजिशन नाव बदलून आणि वेषांतर करून दिल्लीला यायचे असं त्यांनी स्वतः खुलासा केला आहे मला तीन चार प्रश्न अतिशय विनम्रपणे विचारायचे आहेत एक तर तुम्ही एल ओ पी होता एल ओ पी असताना तुम्ही अमित शहाना का भेटत होता ते पण तुम्हीच कबूल करता की तुम्ही चोरून भेटत होता म्हणजे तुम्ही लीडर ऑफ ऑपोजिशन असताना महाराष्ट्राला कॉम्प्रोमाइज करत होता एकीकडे तुम्ही भारतीय जनता पक्षाचा विरोध करत होता आणि दुसरीकडे तुम्ही अमित शहाची बॅकडोअर गोष्टी करत होता म्हणजे तो लीडर ऑफ ऑपोजिशन त्या पदाचा आणि महाराष्ट्राची तुम्ही बेमानी केली असा त्याचा थोडक्यात अर्थ होतो हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा ते तुमच्या चॅनलकडून असं आलं खरं खोटं मला माहिती नाही की ते सातत्याने नाव बदलून येत होते हा या देशामध्ये नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे आपल्यासारखे लोक किंवा तुम्ही सगळे तुमचा कॅमेरामॅन जर उद्या मुंबईला जायला निघाला त्याला आधार कार्ड लागतं त्याला दुसरं नाव घेऊन जाता येईल का एअरपोर्टला तर नाही पण एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का मग उद्या अजित पवारांनी असं केलं उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल तो मा नाव, नाव बदलून येईल याची जबाबदारी कोण घेणार इट इज अ नॅशनल सिक्युरिटी इश्यू मुंबई आणि दिल्ली एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे की अजित पवार वेश आणि नाव बदलून एअरलाईनचीही चौकशी झाली पाहिजे एअरलाईननी कसं काय अलाव केलं ज्या माणसाला तुम्ही ओळखत नाही आम्ही जेव्हा जातो तेव्हा एअरलाईननी सातत्याने आमचं कार्ड देतात तुमचं नाही विचारत आमचा तरी विचारतात आधार कार्ड आम्ही दाखवतो आमचं आधार कार्ड तेव्हा आमचं चेक इन होतं तेव्हा आम्हाला आत विमानात बसता येतं त्याच्यामुळे नाव बदलून वेश बदलून एअरलाईनची चौकशी झाली पाहिजे एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे आणि सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने याचं उत्तर दिलं पाहिजे की एवढा मोठा लॅब्स झालाच कसा हा आज अजित पवार अमित शहाना भेटायला येत होते उद्या कुठली तरी टेररिस्ट येईल त्याची जबाबदारी कोण घेणार एवढा लॅब्स आहे सगळ्यांची कुटुंब या विमानांनी फिरतात काहीच अकाउंटेबिलिटी नाही या देशामध्ये दे। आणि माझा एक प्रश्न आहे की अजित पवार असे चोरून का अमित शहाना भेटायला येत होते असं काय शिजत होतं म्हणजे चोरून भेटायची आणि तुमच्याच ह्याच्यात आलाय की दहा वेळा आले आणि गंमत अशी आहे की दोन जुलैला अजित पवारांनी शपथ घेतली त्याच्या पाच दिवस आधी मध्य प्रदेशमध्ये माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांनी एक भ्रष्टाचाराचा बँकेचा आरोप त्यांच्यावर केला म्हणजे एकीकडे पाच दिवस आधी माननीय प्रधानमंत्री अजित पवारांनी त्यांच्या काही सहकार्यांवर आरोप करत होते आणि दुसरीकडे त्याच्या आधी दहा वेळा हा तुमचाच शब्द आहे माझा नाही दहा वेळा अमित शहाना अजित पवार भेटत होते म्हणजे एकीकडे प्रधानमंत्री भ्रष्टाचाराचे आरोप करत होते आणि दुसऱ्या बाजूला अमित शहाजी नेगोशिएट करत होते न खाऊंगा ना खाने दूंगा मग हे वॉशिंग मशीन नाही झालं म्हणून तर लोक म्हणतात की भारतीय जनता पार्टी ही भ्रष्ट झुमला पार्टी आहे ते वॉशिंग मशीन मधून लोकांना आरोप खरे होते का खोटे होते मला माहिती नाही याचं उत्तर फक्त देवेंद्रजी देऊ शकतात कारण का आरोप देवेंद्रजींनी आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी केले याच्यामध्ये शरद पवार साहेबांनी देखील देखील आम्हाला सांगितलं होतं सहभागी होते आता ते सहभागी होत नाही भाजप सोबत येण्यासाठी एकंदरीत अजित एक पवार म्हणजे पवारांचं नाव चर्चेसाठी सहभागी आहे असं वारंवार शरद पवार हे चर्चेत सहभागी होते पण शेवटी त्यांनी पाय मागे घेतली होत होती आता तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना जर पवार साहेबांना माहिती होत तर मग दहा वेळा चोरून यायची गरजच नव्हती ते दिल्लीत विमानात ऑफिशियली ताट माने अजित पवार बुकिंग करू शकले असते कशाला दिल्लीला चालला सहा जनपतला चालले व्हॉट इज अ प्रॉब्लेम त्यांच्या काकाचं तर घर होतं दिल्लीला चोरून येण्यासारखं काय कारण आणि दिल्लीला काय फक्त एकटे शरद पवार राहते बरेच लोक राहतात कुणालाही भेटायला येऊ शकत होते मोठे लेखक राहतात मोठे पत्रकार राहतात त्याच्यात काय दिल्लीमध्ये यायला चोरी कुठली संसदेमध्ये चौकशी करण्याची मागणी करणार आहोत जरूर मी सिव्हिल मी ए... सिव्हिल एव्हिएशन मंत्र्यांना जरूर विचारणार आहे की सिक्युरिटी लॅब्स याचं उत्तर आम्हाला सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने द्यावं एअरलाईननी द्यावं आणि एअरपोर्टनी द्यावं आज हे अजित पवार आहेत त्यांच्या पॉलिटिकल स्वार्थासाठी त्यांनी नाव बदललं पण हे आपले संस्कार आहेत पुढची पिढी काय समजेल की या राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन जो आज डेप्युटी चीफ मिनिस्टर आहे तो नाव बदलून जातो पुढच्या जा पिढीला काय तुम्ही संस्कार करणार हे महाराष्ट्राचं आणि भारताचं राजकारण आहे की या देशाच्या होम मिनिस्टर ज्या होम मिनिस्टरला जे या देशात नियम कायदे लावतात त्या होम मिनिस्टरलाच भेटायला तुम्ही असं करून जाता नाव बदलून जाता चुकीचं बुकिंग करता हे संस्कार आणि हा नियम कायदा हा देश संविधानाने चालतो संविधानाच्या चा चा चौकटीत जागा नाही सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्र्यांचा चेहरा बनवण्यासाठी पवारांच्या इशारा देशमुख ठाकरेंना टार्गेट करताय अशी खूप चर्चा सुरू झालेली आहे आता चर्चेली लोकशाही आहे जो मर्जी बोलो ताई शिंदे या एका युवतीची हत्या झाली उरणमध्ये आणि त्यानंतर त्या प्रकरणावरून वेगवेगळं राजकारणही सुरू दिसतंय कसं पाहताय या सगळ्या एकतर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून भ्रष्टाचार वाढलाय आणि डेटा सांगतो क्राईमही वाढलाय पुण्यामध्येच उदाहरण बघा सगळ्यात जास्त म्हणजे कालच तुमच्याच चॅनलवर म्हटलं कोयता गँग कोयता गँग पोर्सचा ऍक्सिडेंट असेल त्याच्यात बदलणारे ब्लड रिपोर्ट्स असतील महिलांवरचे चा, अत्याचार असतील त्याच नवी मुंबईमध्ये काल मला वाटतं कुठल्या तरी दागिन्याच्या दुकानात मोठी चोरी झालेली आहे क्राईम हा माझा डेटा नाही आहे हा ज्या होम मिनिस्टरांना अजित पवार खोटं नाव आणि वेज बदलूनच भेटायला आले होते त्याच होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे केंद्रातही त्यांचं सरकार आहे राज्यातही त्यांचं सरकार याचं उत्तर तुम्हाला त्यांना विचारायला पाहिजे कारण का डेटा स्पीक्स लाऊडर दॅन वर्ड्स डेटा सांगतोय की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलाय त्याच्यामुळे हे जी उरणची घटना ही अतिशय दुर्दैवी आहे अशी घटना देशात कुठेच घडू नये आणि ती सातत्याने आपल्या महाराष्ट्रात घडतंय हे महाराष्ट्राचं आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे आणि कम्प्लीट फेलियर ऑफ होम मिनिस्ट्री अँड गव्हर्नमेंट गेल्या काही दिवसापासून अनिल देशमुख दररोज पत्रकार परिषद घेत आहे ते काही लोकांना निशाणा करताय ते फडवीसरांना निशाणा करताय की ठाकरेंना निशाणा करताय निशाणा कुणालाही करत नाहीये ते सत्य बोलत आहेत निशाणा कुणावरच नाही येतो गैरसमज नसावे दुर्दैव आहे की या देशात खरं बोललं की या तुम्हाला असं वाटतं टार्गेट करत आहे जे खोटे करून काय काय उद्योग करतायत त्याचा प्रश्न विचारायला पाहिजे कारण का हा सुसंस्कृत देश आहे जो संविधानाने चालतो कोणाच्या मर्जीनी चालत नाही आम्ही पार्लमेंटमध्ये नियम कायदे बनवतो आणि हा देश त्यांनीच चालला पाहिजे काही संसदेचं अधिवेशन सुरू आहे पत्रकार ज्या ठिकाणी कव्हरेज करतात त्यांना एका बंद केलंय या ठिकाणी तुम्ही कव्हरेज करायचं सांगण्यात आलेलं आहे तर एकंदरीत चौथा स्तंभ लोकशाहीमध्ये पत्रकारांना म्हणतात त्यांना अशा पद्धतीने बंद करण्यात आलं काल राहुलजींनीही तो विषय मांडला आणि त्यानंतर कालच बी एस सी बिझनेस अडवायझरी कमिटी जी असते ज्याच्यात मीही आहे भारतीय जनता पक्षाचे अनेक लोक आहेत गौरव गोगोई जी आहेत दयानिधी मरण जी आहेत आम्ही सगळ्यांनीच काल त्याच्यावर सविस्तर चर्चा केली आणि आम्ही सगळ्यांनीच विनंती स्पीकर साहेबांना केलेली आहे की याचा फेरविचार व्हावा जरूर काय नियम कायदे हा देश नियम कायद्यांनीच चालतो नियम कायदे प्रोटोकॉल सगळा पाळावा पण मीडियाला थोडीशी व्यवस्थित फ्लेक्सिबिलिटी आणि मान सन्मान रिपोर्टिंग करण्यासाठी द्यावा ही विनंती काल आम्ही बीएससी मध्ये केली काल लोकसभा अध्यक्षांनी काल पत्रकारांसोबत चर्चा केली आणि त्यांनी म्हटलं की नुकतेच राहुल गांधीसोबत शेतकरी आले होते आणि शेतकऱ्यांनी संसदेच्या परिसरामध्ये काही वक्तव्य केले त्यानंतर आम्ही दिशानिर्देश जागव केले पण महत्त्वाचं म्हणजे जेव्हा सरकार गेल्या सरकारमध्ये स्थापना होत होती तेव्हा अनेक चित्रपट अभिनेत्री आल्या होत्या अनेक जण आल्या होत्या त्या खूप काही बोलल्या होत्या त्यांच्यावरती दिशानिर्देश कुठे नव्हते देखील आम्ही काल ह्याची चर्चा झाली काल गौरव गोगोई ही या मीटिंगमध्ये बोलले आणि काल पार्लमेंटमध्ये राहुलजींचं भाषण असतानाही मला वाटतं दिपेंदर हुडाजी आणि गौरव गोगोई दोघांनी हा मुद्दा मांडला की अनेक एक अॅक्टर हे पार्लमेंटमध्ये आले होते आणि त्यांनी महिला आरक्षणाच्या दिवशी त्यांनी बाईट्स पार्लमेंटमध्ये देऊन हे बघा अतिथी देवभाव त्या अॅक्टर आहेत त्या आल्यात त्यांनी मान सन्मान केला आमचं काही म्हणणं नाही पण आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना आणि अॅक्टर्सला शेवटी ते या देशाचे नागरिक पहिले नंतर प्रोफेशनल आहेत सगळ्यांचा समान ना आणि सगळे नियम या, नी या देशात समान असले पाहिजेत जे सत्तेमध्ये त्यांना एक नियम आणि सामान्य माणसासाठी एक नियम हे चालणार नाही हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानीच चालतो ज्याच्यात प्रत्येक व्यक्ती समान आहे लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये जे राज ठाकरे सोबत होते त्या राज ठाकरेंनी आता एकला चलो नारा दिलेला आहे आणि त्यानंतर राज ठाकरेंनी सगळ्याच पक्षांवरती टीका करायला केली काल त्यांनी पुण्यात असं म्हटलं की पुण्यात दादा नसताना आला असत राज ठाकरेंच्या अशा विधानांकडे कसं बघतात म्हणजे हे बघा लो हे लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे तर मी काय फार प्रत्येक स्टेटमेंटला आपलं एक मत असलंच पाहिजे आग्र कशाला आणि आम्ही सगळे जे त्या भागातले लोकप्रतिनिधी आहोत त्यांनी मागच्या आठवड्यात आम्ही तिथे जाऊन दौरा मी असेल दादा असतील आम्ही जाऊन कलेक्टर कमिशनर यांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत तिथे जाऊन दौरे केलेले आहेत आमचे सगळे सहकारी पदाधिकारी धावून तिथे मदतीला गेलेत मी स्वतः मोहळांशीही बोललेले जरी ते तिथले वेगळ्या विचाराच्या पक्षाचे आम खासदार असले तरी आज ते केंद्रात मंत्री आहेत त्यांच्याशीही सविस्तर मदत करून आम्ही कुठलंही पुण्याच्या पुरामध्ये राजकारण आणणार नाही आत्ता लोकांना मदतीची गरज आहे त्याच्यात लक्ष घालून पण जे लॅप्सेस आहेत त्याबद्दल महाराष्ट्र सरकार आणि पुण्याच्या प्रशासनाला उत्तर द्यावंच लागेल कारण का मी त्याची इन्क्वायरी मागितलेली आहे की जेव्हा पाणी सोडलं खडकवासला धरणातून तेव्हा लोकांना सांगण्यात का नाही आलं आणि एवढी मोठी गॅप जे मी मोहळांचेही आभार मानते की त्यांनी मान्य केलं की इरिगेशन खातं आणि पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा मध्ये झालं याचं उत्तर महाराष्ट्राच्या प्रशासनाला आणि सरकारला द्यावं लागेल कारण का केंद्राचा मंत्रीही विचारतोय मोहोळ आज फक्त महाराष्ट्राचे नाहीये देशाचे मंत्री आहेत त्यांनीही हा प्रश्न उपस्थित केलाय त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे आज देखील झारखंडला अपघात झाला गेल्या आठवड्यात दिब्रुगडला झाला होता आप रेल्वे अपघातांची दिवसेंदिवस संख्या वाढत आहे या सुरक्षितच्या मुद्द्यावरून तुम्ही काय बोलला नाही नाही रेल्वेवर डिस्कशन आहे योगायोगाने आजच ते सुरू होणार आहे आणि अनेक वेळा आमचं म्हणणं आहे की तुम्ही फंडिंग बद्दल बोलता ती कुठली मोठी ट्रेन त्यांनी सुरू केली आहे वंदे भारत ते, ते वंदे भारतचे कोचेस मोठे मोठे व्हायला लागलेत पण जर सुरक्षितता त्याच्यात नसेल तर काय उपयोग त्या वंदे भारतचा आणि ते बुलेट ट्रेनचं तर ऐकून ऐकून आम्ही थकून गेलो कोणी मागत पण नाहीये ती बुलेट ट्रेन ती आपल्या महाराष्ट्राच्या उगाच खर्च करून लोन घेऊन ते खापर कारण नसताना महाराष्ट्रावर देत आहे ती बुलेट ट्रेन करण्याच्या ऐवजी आमच्या निलेश लंके कधीपासून आंदोलन करतायत त्या दुधाला कांद्याला भाव दिला तर महाराष्ट्र जास्त आनंदी होईल त्या बुलेट ट्रेनपेक्षा मॅम दिल्लीत ओल्ड नगर मध्ये तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला त्याच्यानंतरच काल बुलडोजर चालवले गेले किती हे फ्युचर आहेत देशाचे आणि तेच स्वतः प्रश्न चिन्हामध्ये त्यांचं फ्युचर अर्बन प्लॅनिंग मध्ये स्मार्ट सिटी नावाचा जो एवढा मोठा उपक्रम केंद्र सरकारने सुरू केला मला आठवतं व्यंकय्याजी जेव्हा युडी मिनिस्टर होते तेव्हा स्मार्ट सिटी म्हणून एक खूप चांगला कॉन्सेप्ट व्यंकयाजीने आणला होता पण ह्या सरकारनी दहा वर्षात काय केलं पुणे खोटे स्मार्ट झालं का दिल्ली कुठलं शहर स्मार्ट झालं मला सांगा पण त्यात काही महाराष्ट्राचे पण विद्यार्थी हजारोंमध्ये तिथे ओल्ड राजेंद्र शिकतात आणि अर्थातच आम्ही माहिती त्याची कालच घेतलेली आहे काल आम्ही युडी मंत्र्यांशीही बोललो की नक्की याचं काय प्लॅनिंग आहे आम आदमी पक्षाशीही आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे की बाबा ते इथे प्रशासनात आहेत तर नक्की काय याचं आम्हाला माहिती द्या तर संजय सिंगजींची कालही माझा या सविस्तर याबद्दल बोलणं झालं महायुतीमध्ये राज ठाकरे हे तिसरा भिडू ठरण्याची शक्यता आहे आणि त्याची चर्चा सुरू झाली आहे अजित पवार बाहेर पडताय का राज ठाकरेंचा समावेश महायुतीत होतो का आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे त्यांच्या घरात थमगो क्यू झाके आम्ही आमचं अलायन्सचा बघतोय दुसऱ्यांना त्यांचं बघतील ही लोकशाही आहे